ही पेरणे फाटा येथील हजरत पीर मोहम्मद साहब कादरी पाचपीर दरगाह पेरणे या ठिकाणी ही सुंदर अशी मशीद आहे आणि या मशिदीमध्ये हे बाजूला मंदिर आहे. दर्गामध्ये नवनाथाचे मूर्ती आहेत आणि या ठिकाणी सर्व हिंदू दर्शनासाठी येत असतात. काही सुंदर अशी वास्तू आहे. या ठिकाणी आपले हिंदू लोक दर्शनाला येतात. आतमध्ये इथं बोर्ड लागलाय, स्त्रियांना आत जाण्यास मनाई आहे. कारण कळलं नाही. स्त्रियांना आतमध्ये मनाई आहे बोर्ड लागलाय, कारण का? या ठिकाणी सुंदर अशी मूर्ती आहे. असे सुंदर असं दीपदेवत आहे. ग्रामस्थांनी सुधारणा केली ना पेरणे?
ग्रामस्थांनी नाही, ग्रामस्थांनी नाही.
मग मग
असेच लोक लोकवर्गणीतून.
लोकवर्गणीत, हा लोकवर्गणीतून हे सुंदर असं.
ग्रामपंचायतीचा काय संबंध नाही.
मग ग्रामस्थांनी वर्गणी दिली असेल ना?
नाही नाही नाही, मस्त लोक दिले, मस्त लोकांनी.
सगळे बाहेरून?
सगळं नाही, मस्त लोक दिले दिले.
आता म्हणलं कोण मानधन कोण देतं?
कोण नाही, कोण नाही, काय म्हणून आपल्या देवाचं काय असेल ते कोणी आले मग दाबायचं तर आपल्याला काय जत्रा आली कोणी शेतीच मिळते, बघ काय मिळते.
मनाने करता फक्त. काय नाही.
नाही, काय ते पिढीत पडते पिढीत.
पण एवढी सुंदर मी पहिल्या ठिकाणी इमारत पाहिली.
नाही नाही.
आपल्या भागात.
आपल्या भागात.
हा? म्हणून हे व्हिडिओ शूटिंग करून विचारलं, कारण काय आहे, जवळ आहे पण माहीत नाही.
माहीत नाही. तुम्हाला आलं कुठे?
मी सणसवाडीला आहे. मी पेरणे फाट्याला 100 वेळा आलो.
अडवलं का?
नाही, मिटगुले माझं नाव आहे.
अच्छा.
पत्रकार आहे.
हां, पत्रकार आहे.
हो, त्यामुळे ही जवळ असून लोकांना माहीत नाही एवढी सुंदर.
बरोबर आहे, खरी. संघ आले, ते संघ आलेली त्यांची साथीदार बाबांचे.
असं ना, हजरत पीर मोहम्मद साहब. एवढी सुंदर अशी या ठिकाणी वस्तू आहे. हा कापरेमाळा परिसर, या बाजूला हे मंदिर आहे, इथं कीर्तन चालू होणार आहे. रस्त्याचं काम ठिकाणी आमदार अशोक पवारांच्या निधीतून रस्त्याचं काम झालेलं आहे.
आणि ह्या बाजूलाच संत शिरोमणी सावता महाराजाचं मंदिर आहे. या मंदिरात भजन चालू आहे आणि कीर्तन चालू होणार आहे. असा हा पेरणे फाट्यावरील मशिदीचा आणि मंदिराचा हिंदू मुस्लिम समाजातील एकोपा असलेलं हे स्थळ, यासाठीच हा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सुदर्शन Muktai Prabodhan News, Sanaswadi, Pune.